लासलगाव ग्रामपंचायतीने 1990 ते 91पासून गावातील ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचे दाखल्याचे वितरण करताना श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या नावे गावातील शिवाजी चौकामध्ये महाराजांचा पुतळा बसवण्याकामी प्रत्येक ग्रामस्थांकडून त्याची पावती देऊन निधी संकलन केलं होतं. त्यातून महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवला जाईल अशा मोठ्या निधी जमा झाला. तो निधी समितीच्या नावे स्थानिक बँकेत जमा असल्याचं यावेळेस माहिती मिळाली आहे. परंतु त्या पैशाचा आम्ही त्याचबरोबर मीडियाद्वारे आणि तोंडी हिशोब मागून आम्हाला हिशोब मिळाला नाही आणि शिवाजी चौकात पुतळाही बसवला नाही. पुढील 7 दिवसात लासलगाव शहर विकास समितीने निवेदन देऊन ह्याचा सर्व हिशोब आम्हाला द्यावा अशी मागणी केली जात आहे.
गेल्या 1990 सालापासून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज समिती स्मारक या नावाने समिती स्थापन करण्यात आली व त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याकामी त्यांनी प्रत्येक नागरिक, जो नागरिक या ग्रामपंचायतीमध्ये येत होता, ज्याला कुठलाही दाखला लागला असेल, त्याच्याकडून त्यांनी शिवाजी महाराजांच्या नावाखाली प्रत्येकाच्या कुठलाही दाखला लागो त्याला सांगायचे की शिवाजी महाराज स्मारकासाठी तुम्ही निधी द्या. स्वयंस्फूर्तीन लोकांनी त्या ठिकाणी निधी 1990पासून तर आजपर्यंत दिलेला आहे व त्या ठिकाणी या समितीने 35 वर्ष झाली तरी देखील कुठलाही स्मारक उभे केलेले नाही व गावकऱ्यांना हिशोब पण दिलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी 1990 ते आज 35 वर्ष झाले, जवळजवळ मोठ्या प्रमाणात करोडो रुपयाचा निधी या समितीकडे जमा झालेला आहे. तरी सर्व शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने त्यांना विनंती करण्यात येते की लवकरात लवकर गावासमोर हा हिशोब सादर करावा व स्मारकाचे काम हे लवकरात लवकर सुरू होईल. सर्व गावातील व्यक्ती आहे, त्यांना माझी एवढी विनंती आहे की आम्हाला आपल्यामध्ये व आमच्यामध्ये शिवाजी महाराजांमुळे कटुता निर्माण होऊ नये एवढी त्यांना मी आपल्या वतीने विनंती करतो व लवकरात लवकर हिशोब द्यावा व गावाला सर्व हिशोब सादर करावा. आम्ही ग्रामसेवक साहेबांना निवेदन दिलेलं आहे, तरी त्यांनी लवकरात लवकर हिशोब सादर करून पुतळे बसवण्याचं काम असेल किंवा स्मारकाचं काम असेल हे लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. अन्यथा शिवाजी महाराजांकरता आम्ही सर्वांशी वाईटपणा घेण्यास तयार आहोत. कुठल्याही प्रकारचं आंदोलन झालं तर याची जबाबदारी ग्रामपंचायत व ती ज्यावेळी स्मारक समिती असेल त्यांची असेल, यांनी त्यांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.